नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, राज्य सरकारने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान म्हणजे आर्थिक सहाय्य घोषित केलं होतं आणि त्यासाठी ज्या याद्या होत्या त्या आपल्या तहसील ग्रामपंचायत लेवलला राज्य सरकारने प्रसिद्ध केल्या होत्या आपले जे कृषी अधिकारी असतील त्यांच्यामार्फत, आणि ज्यांचं यादीमध्ये नाव आलं होतं त्यांच्या कृषी अधिकारी यांच्यामार्फत त्यांचे डॉक्युमेंट्स राज्य सरकारने मागवले होते. एक स्पेशल जी लॉग इन I D असते त्यांना कृषी अधिकाऱ्यांना राज्य सरकारने उपलब्ध करून दिली होती आणि सगळा जो डाटा होता तो ऑनलाईन करायला त्यांना सांगितलं होतं. आता राज्य सरकारने ज्या शेतकऱ्यांचा डाटा हा ऑनलाईन झालेला आहे त्यांना ई के वाय सी करणं हे गरजेचं आहे. जे शेतकरी ई के वाय सी करतील त्यांनाच आता पुढचे अनुदानाचे पैसे हे मिळतील. ज्यांनी के वाय सी करणार नाही जे शेतकरी त्यांना हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही घरी बसला कशा पद्धतीने तुमची ई के वाय सी करू शकतात तेच मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच राज्य सरकारच्या नवनवीन योजना आणि अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येतो घेऊन येत असतो. चला तर पाहूया की तुम्ही घरी बसल्या तुमची ई के वाय सी कशा पद्धतीने करू शकतात आणि जे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान आहे ते कशा पद्धतीने मिळवू शकता. मित्रांनो मित्रांनो ई के वाय सीसाठी जो राज्य सरकारने मॅन्युअल उपलब्ध करून दिलेला आहे त्या मॅन्युअलच्या अकॉर्डिंग मी तुम्हाला पहिले संपूर्ण स्टेप सांगतो, त्यानंतर मी स्वतःही तुम्हाला करून दाखवेल. बघा, तुम्हाला पहिले ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे स्वतःची जी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासा करण्यासाठी ज्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, सो तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली ऑफिशियल वेबसाईटवर येऊ शकता मित्रांनो. आणि तुम्हाला डिस्प्लेवरही दिसत असेल हे ऑफिशियल संकेतस्थळ आहे याचं. त्यानंतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस या वितरण स्थिती या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंटर आधार नंबर या रकान्यात आपला आधार क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर एक कॅप्चा असेल तो कॅप्चा फिल करायचा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मी ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे. इथं बघा डिस्बर्समेंट स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मी आधार कार्ड नंबर आणि हा कॅप्चा टाकेल. नंतर तुमचा मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक असेल तर तुम्ही ओ टी पीने ऑप्शन करू शकतात ई के वाय सीचा, नाहीतर बायोमेट्रिक तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो. तर ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर हे बघा, मी आता कॅप्चा टाकल्यानंतर ओ टी पीवर क्लिक करेल आणि त्यानंतर सेंड ओ टी पी असा ऑप्शन येईल. हा बघा शेतकरी मित्रांनो, ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता माझ्या रजिस्टर आधार कार्डचे जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी मला इथं टाकायचा आहे. ओ टी पी इथं टाकल्यानंतर तुम्हाला गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. ही झाली तुमची स्टेप फर्स्ट. हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा ओ टी पी सेंड कराल तर ओ टी पी हा तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर गेलेला असेल तो तुम्हाला सबमिट करायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर तुमच्या आधार कार्डशी संलग्न जो मोबाईल नंबर तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या की कुठला मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी संलग्न आहे त्याच्यावर हा ओ टी पी जाईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही गेट डाटा बटनावर क्लिक केल्यानंतर तुमची नोंद केलेली O T P mobile number प्राप्त ओ टी पी सोबत जुडल्यास म्हणजे जे ओ टी पी व्हेरीफाय झाल्यास तुमचं जे के वाय सी आहे ते यशस्वीरित्या पूर्ण होऊन जाईल. ही सिम्पल स्टेप आहे, सोप्या पद्धतीने तुम्ही ई के वाय सी घरी बसून करू शकतात. तर बायोमेट्रिक आधारित ई के वाय सी जर तुम्हाला करायची असेल, प्रत्येक शेतकरीकडे बायोमेट्रिक नसतं, त्यामुळे तुम्ही जवळच्या सी एस पी सेंटरमध्ये किंवा आपल्या आधार कार्ड सेंटरमध्ये जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि तुमचं जरी आधार कार्डचे मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही इझिली घरी बसून ई ई के वाय सी करू शकतात, कुठेही जाण्याची तुम्हाला गरज नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळवण्यासाठी आपली ई के वाय सी घरी बसूनच करू शकता मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांची हॅरेसमेंट ही होणार नाही ई के वाय सी करण्यासाठी, कारण शेतकऱ्यांची खूप फसवणूक होत असते मित्रांनो. मला माहिती आहे, मी जवळून पाहिलं आहे, खूप शेतकऱ्यांना फसवणूक केली जाते डॉक्युमेंटच्या नावावर. म्हणून शेतकरी घरी बसून आपल्या मोबाईलमधून ई के वाय सी करू शकतील असा व्हिडिओ मी तुम्हाला बनवून दिलेला आहे मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.